सर्वांना शुभ सकाळ. आणि मी आज सकाळी, आज गुढीपाडवा असल्यामुळे 4:45लाच उठले होते आणि पूर्ण अंगण, पोर्च सगळं झाडून घेतलं आणि नंतर अंगणामध्ये पाणी मारून घेतलं आणि छान फडक्याने पोर्च छान पुसून घेतला. कारण जेव्हा पाईपने पाणी मारतो तेव्हा इकडे तिकडे पूर्ण सगळीकडे पाणी उडते, त्यामुळे मग असं फडक्याने पुसावंच लागते, नाहीतर मग डागं डागं पडते. तसं मी पोर्च पाण्यानेच धुवून काढतो, पण ज्या दिवशी नदीचे नळ येतील, म्हणजे नळाला, नगरपरिषदच्या नळाला ज्या दिवशी नदीचं पाणी येईल त्याच दिवशी मी पोर्च धुते. नाहीतर मग बोरिंगच्या पाण्याने जर धुतलं तर पूर्ण खारं खारं पाणी असल्यामुळे असे डागं डागं पडतात. अंगणात पडत नाही, परंतु पोर्चमध्ये पडतात. तर त्यामुळे मग मी बाल्टीमध्ये पाणी घेऊनच फडक्यानेच पोर्च पुसून घेतला आणि त्यानंतर मग बाहेरचे सगळे कामं आटोपल्यानंतर घरातली झाडझूड, फरशा हे सगळे कामं आटपून घेतले. तोपर्यंत मला बरोबर 6 वाजून 20 मिनटं झाले होते. 4:45ला उठली तर बरोबर 6 वाजून 20 मिनटं झाले आहे बघा.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे गुढीपाडवा. मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे.
आणि आता घरातल्या कामाची सुरुवात ही चहापासूनच करावी म्हटलं, म्हणून मग चहा मांडून घेतला आणि चहाला उकळी आल्यानंतर सासूबाईला दिला आणि मी पण घेऊन घेणार आहे आता.
चहा झाला आहे, सासूबाईला दिला. हे गेल्या मंदिरमध्ये पाणी टाकायसाठी आणि आता मी घेऊन घेते चहा आणि नंतर मग बाकीचे कामं करते.
आमच्याकडे आजच्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी मिक्स घुगऱ्या करतात. असं भाजी भात पोळी हे करत नाही, तर गहू, ज्वारी, वाटाणे, चणे, वाल, तुरी हे सगळं मिक्स करतात आणि त्याच्या घुगऱ्या बनवतात आणि हेच खातात सगळेजण. तर आता मी सगळ्या वस्तू घेऊन घेतल्या आहे. ज्वारी, गहू, चणे जे काय आहे साहित्य ते सगळं मिक्स करून घेतलं. 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर मग त्यामध्ये पुन्हा पाणी टाकून थोडं तेल टाकायचं आणि कुकर गॅसवर ठेवून छान 7-8 शिट्ट्या होऊ द्यायच्या. म्हणजे 2-3दा कुकर लावावं लागते हे, कारण हे लवकर शिजत नाही. कोणी भिजवून पण मांडतात, पण भिजवून जर घुगऱ्या शिजवल्या तर त्याला चव काही तेवढी येत नाही, अशा पानचट लागतात. तर त्यामुळे असं धुवून टाकायचं आणि डायरेक्ट मांडायचं, भिजवून नाही ठेवायचं. तर कुकर लावून दिला आणि आता बाकीचे कामं होईपर्यंत आता हळदीचं लेपन करून घेणार आहे. तोपर्यंत मग घुगऱ्या पण शिजतील, कारण 2-3दा कुकर खोलून लावावं लागते त्यामुळे. तर आता हळदीच्या लेपनसाठी मी वाटीमध्ये हळद घेतली, थोडं पाणी टाकलं आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकलं आणि आता हळदीचं लेपन उंबरठ्याला करून घेणार आहे, कारण आज गुढीपाडवा असल्यामुळे हळदीचं लेपन करावं. त्याने निगेटिव्ह एनर्जी जाऊन पॉझिटिव्ह एनर्जी येतात आणि घर छान प्रसन्न वाटते. तर फरशी पुसताना पण आपण खडे मीठ टाकलं तरी पण ते छान असतं, तब्येतीसाठी चांगलं असतं, कारण मीठ हे जंतुनाशक आहे आणि हळद हे पण जंतुनाशकच आहे. त्यामुळे हळदीचं लेपन करावं आणि फरशी पुसताना पण खडे मीठ हे नक्कीच टाकावं. तर अशा प्रकारे आता हळदीचं लेपन करून घेतलं आणि दरवाजावर कशी खूप मोठी रांगोळी आता काढणार आहे मी, पण मोठी रांगोळी काढली तर ती जाण्या येण्यानेच मोडून जाते. तर मी आज माहिती आहे का दिवसभर दरवाजा हा बिलकुल या दरवाजातून येण्या जाण्या सगळ्यांना मनाईच करून टाकली, कारण कसं आहे, इथून पाय खाली डायरेक्ट ठेवला की ते रांगोळीवरच पडते. कारण माझा हा जो भाग आहे याचा उंबरठ्याचा जो भाग आहे तो खूप मोठा नाही आहे, कारण पहिले असं माहीत नव्हतं, परंतु उंबरठा ठेवला होता माहीत नसतानासुद्धा. पण खाली जी आपण पायरी असते ती खूप छोटी आहे, त्यामुळे डायरेक्ट पाय रांगोळीवरच पडते. त्यामुळे फक्त आज रांगोळी काढली मी, परंतु माहीत नाही आता दिवसभर राहते की नाही. तर छान आता उंबरठ्याची पूजा करून घेतली, धूप दीप लावलं, दोन साईडने दोन दिवे लावून घेतले आणि छान रांगोळी काढून घेतली. अशा प्रकारे आता हळदीचं लेपन झालं, रांगोळी पण काढून घेतली आणि आता माझी देवपूजा व्हायची होती, कारण आज नवीन वर्षाची सुरुवात असल्यामुळे सर्व देवांना अभिषेक करणार आहे. तसेच आज चैत्र नवरात्र पण सुरू होणार आहे आजपासूनच, त्यामुळे देवींना पण आंघोळ म्हणजे देवींचा पण अभिषेक करणार आहे. माझ्याकडे दुर्गा मातेची आणि तुळजाभवानी मातेची मूर्त आहे, तर त्यांचा पण अभिषेक करणार आणि गजानन महाराजांचा, गणपती बाप्पाचा, अभिषेक करूनच मी आज स्थापना करणार आहे देवांची. तर अशा प्रकारे छान आता रांगोळी काढून झाली होती आणि बघा किती छान दिसत होता ना दरवाजा. आणि छान दरवाजाला सगळ्यात पहिले पूर्ण कामं झाल्यानंतर पहिले दरवाजाला तोरण बांधून घेतलं आहे मी. आणि कारण हे दुकानात जाणार होते तर अर्धे कामं आपल्यालाच करावं लागते. सगळे कामं यांच्याच भरोश्यावर पाहिल्यानं नाही जमत, आपल्यालाही घरचे कामं हे मलाच करावं लागते. कारण जे आपल्याला समजते ते आपल्या पद्धतीनं आपण करतो. आणि आपल्याला आपण जर सांगितलं यांना तर मग आपल्याला सगळं सामान यांच्या हातात द्यावं लागते आणि त्यानंतर मग त्यांना मदतही करावी लागते. त्याच्यापेक्षा आपले काम आपण केले ते परवडते. म्हणून मी तोरण बांधून घेणे, हार करणे, सगळं काही बाजारातून सगळं सामान आणणे मी स्वतःच करते. त्यामुळे फक्त हे उठले, आंघोळ पाय केली आणि मंदिरात गेले होते पाणी टाकायसाठी. मंदिरात जातात, गडावर पाणी हनुमानजीला नेऊन टाकतात मात्र हे. तर हे मंदिरात गेले होते, त्यामुळे मग येईपर्यंत म्हटलं मी माझी पूजा आता आटपून घेते. नंतर पूजा करण्याच्या आधी हा मी कुकर मांडला होता. तर आता कुकर खोलून पाहिला तर म्हणजे फक्त 50% शिजल्या होत्या आणि त्याला पाणी कमी पडत होतं, म्हणून मग पुन्हा डबल पाणी टाकलं आणि नंतर पुन्हा मग झाकण लावून पुन्हा पाच सहा शिट्ट्या होऊ द्यायच्या. आणि पुन्हा एकदा कुकर थंड झालं की पुन्हा पाहायचं पाणी किती लागते, म्हणून पुन्हा पाणी टाकल्यानंतर पुन्हा मांडायच्या. अशा तीनदा लावावं लागते तेव्हाच चांगल्या शिजतात. तर अशा प्रकारे आता पुन्हा डबल कुकर लावून घेतला होता आणि आता मी पूजा करून घेणार होते. तर त्यासाठी पंचामृत बनवून घेतलं. दही, दूध, तूप, साखर, मध हे सर्व टाकून पंचामृत बनवून घेतलं. आणि पहिले अभिषेक आता गणपती बाप्पाचा करणार आहे. तर ही मूर्त मी गणपतीपुळेवरून आणली होती आणि छान आहे मूर्त ही. म्हणजे एक मूर्त म्हणजे पाहिलं एकदम अशी मूर्त पाहिली की मन कसं प्रसन्न वाटते. आणि गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतल्यानंतर छान पुसून घेतलं आणि पूजा करून घेतली. आणि पहिले गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर मग दुर्गा माता आणि तुळजाभवानी माता यांची मूर्ती आहे माझ्याकडे. तर आज घटस्थापना पण असते, परंतु मी काही घट मांडत नाही, परंतु आज अभिषेक करून स्थापना करून घेणार आहे. तर आता दुर्गा मातेचा आणि तुळजाभवानी मातेचा पण अभिषेक झाला होता आणि आता होता फक्त महाराजांचा अभिषेक करायचा. आणि नंतर मग सर्व पूजा करून घेतली, महाराजांचा पण अभिषेक करून घेतला आणि सर्व देवांना फुलं हार छान वाहून घेतले आणि आरती करून घेतली. आणि त्यानंतर मग पुन्हा मला आता आंब्याची चटणी, तिळाची चटणी बनवायची होती आणि पुन्हा गुढी पण उभारायची होती. तर आता यासमोरील व्हिडिओ मी खूप मोठा होईल हा व्हिडिओ, त्यामुळे हा छोटाच व्हिडिओ बनवला आहे. आणि यानंतरचा व्हिडिओ मी गुढी उभारण्याचा व्हिडिओ दुसरा टाकणार आहे. तर आजची देवपूजा कशी झाली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि पुन्हा एकदा मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.